इथे अनेक महिलेनी संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना, महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं, पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे. आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत. आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दीन दलित लोकांवर, अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत. आज दिवसा ढवळे सरपंचांचे खून होत आहेत. बीड असेल, परभणी असेल, बदलापूर असेल, हे प्रकरण प्रकरणं वाढत चालले आहेत. बीजेपीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय. कोणाला भीती राहिली नाहीये पोलिसांची. सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था एकंदरीत हातात घेण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला आहे. राज्यकर्ते जे असतील, सी एम असतील, स्वतः खुद पाठीशी घालायचा प्रयत्न करतायत. काही लोकांना रेकॉर्डवर एक आणतात, विधानसभेत रेकॉर्डवर म्हणतात की जे परभणीचं प्रकरण आहे, रेकॉर्डवर ते म्हणाले मुख्यमंत्री की हत्या ही वेगळ्या कारणामुळे झाली आणि पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये हत्या मारहाणीमुळे झाली असं एकंदरीत दिसून येत आहे. आणि मुख्यमंत्री म्हणतात की हार्ट अटॅकमुळे. तफावत एवढी आहे, कुठेतरी मुख्यमंत्री असो, सत्ताधारी असो, हे जे खुनी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न कर करतायत. आज कोणीही या महाराष्ट्रात सुरक्षित राहिलं नाहीये, महिला राहिल्या नाहीयेत, लोकं राहिली नाहीयेत, गावकरी गरीब कोणीही राहिलं नाहीये. आणि एकंदरीत पूर्णपणे ही असं होत असताना तिथे सत्ता कोणाला मिळाली पाहिजे, कोणाला कोणतं मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याकडे जास्त लक्ष केंद्रित होत होतं आणि दुसरीकडे हे गोरगरीब लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यांच्यावर अन्याय होत होता.
ते
ह्या गोष्टीचा मी मुख्यमंत्र्यांचा निषेध करत आहे आणि हा महाराष्ट्राला आता पुन्हा एकदा पुरोगामी पथावर आणण्याची जबाबदारी ही महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे, शेतकऱ्याची आहे, महिलेची आहे, गोरगरीब कामगाराची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. कारण का राज्यकर्त्यांकडून आता फारशा अपेक्षा राहिल्या नाही आहेत.
नाही, सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आहे. खरं तर भारतरत्न त्यांना मिळावं ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासूनची आहे. आपण त्यामध्ये कशा पद्धतीची मागणी?
नाही, नक्कीच आम्ही संसदेत ही मागणी मांडली आधी आणि वारंवार त्या ठिकाणी आम्ही ती मागणी करत करणार आहोत आणि त्यांना नक्की मिळेल अशी आम्ही प्रयत्न करणार.
अ, बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच असले संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचं नाव जे तिथले स्थानिक लोकप्रतिनिधींशी जोडताय, त्यांचा राजीनामा मागितला जातोय. मात्र सरकार त्या पद्धतीनं पावलं उचलत नाही. उलट वाल्मिक कराड ज्यांचं नाव खंडणी प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना मात्र व्ही I P treatment मिळत असल्याचा आरोप तिथले लोक करतायत.
नाही, तुम्ही बघा लॉरेन्स बिश्नोईपासून वाल्मिक कराडपर्यंत जे गुन्हेगार आहेत, जे जेलमध्ये बसून प्लॉटिंग, आणि ते गुजरात आणि हे महाराष्ट्र, म्हणजे आमचं महाराष्ट्र पण युपी बिहार गुजरात सारखं बनवतायत, ह्यांना पाठीशी घालतायत. आणि मी जेव्हा बीडला गेली तेव्हा देशमुखांची मुलगी आहे ती मला म्हणाली, ताई मला खूप भीती वाटते, मी पण पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि मला अजूनही देत नाही आहे सरकार. म्हणजे तुम्ही विचार करा किती दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय सगळ्यांवरच एकंदरीत, आणि सरकार शंभर टक्के पाठीशी घालतंय. अहो गुन्हेगार जेलमध्ये बसून इंटरव्ह्यू देत आहेत त्या ठिकाणी आणि त्यांच्यासाठी स्टुडिओ सेटअप केला जातो. असं जर असेल आणि गुन्हेगारांना व्ही I P treatment देत असतील, पोलिसांवर प्रचंड प्रमाणात दबाव हे सरकार टाकत असेल, चुकीचे स्टेटमेंट दिल्या, चुकीचे एफ आय आर फाईल करायला, डॉक्टरांवर पी एम रिपोर्ट बदलण्यासाठी जर प्रेशर होत असेल तर सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे?
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं?
शंभर टक्के झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे, आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही.
ताई, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ स्थापन होऊन अनेक दिवस झाले, मात्र पालकमंत्री अद्याप कुठल्या जिल्ह्याला मिळत नाही.
सोलापूरचं दुर्दैव, सोलापूरचं बीजेपीचं नेतृत्व कदाचित अकार्य कार्यक्षम आहे असं म्हणायला हरकत नाही. कोणालाही मंत्रिपद मिळालं नाही. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सोलापूर जिल्ह्याला मिळाले, पण आता त्यांचे आमदार असून मंत्रीपद नाही, अजूनही पालकमंत्री. मागच्या वेळेस पण तुम्ही बघा दर पाच महिन्याला पालकमंत्री सोलापूरचा बदल आहे. आज एवढी महत्त्वाची उजनीच्या आवर्तनाची मीटिंग आहे, पाण्याची मीटिंग आहे. आमच्या सोलापुरात दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक दिवसापासून थांबलंय, शेतकऱ्यांचे पीक त्या ठिकाणी जळत जळतायत, अजूनही पी एम किसानचे हप्ते त्या ठिकाणी मिळाले नाही आहेत, टेक्स्टाईल पार्कचा विषय असेल, सगळा प्रलंबित आहे. एक खासदार म्हणून नक्कीच मी तो प्रयत्न करते, पण मंत्रीपद या ठिकाणी किंवा पालकमंत्री नाही म्हणून नेमकं लोकांनी जायचं कोणाकडे हा प्रश्न एकंदरीत होतो आणि नुकसान सोलापूरकरांचा होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.